नमस्कार श्रोते हो, आज आपण जाणून घेणार आहोत एका अत्यंत पवित्र आणि शुभ मानला जाणारा दिवस, तो म्हणजे अक्षय तृतीया. आखिती, आखी तीज अशा विविध नावांनी देशभरात हा दिवस ओळखला जातो. या दिवसाच्या माहितीसोबतच त्यामागच्या काही पुराणातल्या कथा देखील आपण जाणून घेऊया. चला तर मग सुरू करूया. यंदा म्हणजे दोन हजार पंचवीस रोजी अक्षयतृतीया हा सण बुधवारी तीस एप्रिल रोजी साजरा केला जाणार आहे. साडेतीन मुहूर्तांपैकी एक असल्याने या दिवसाचे खूपच महत्त्व आहे हे आपणा सर्वांना माहीत आहे. पौराणिक मान्यतेनुसार याच दिवशी सत्ययुग आणि त्रेतायुगाची सुरुवात झाली होती आणि भगवान विष्णूंनी नरनारायणाचा अवतार घेतला. अन्नाची देवता अन्नपूर्णा देवी याच दिवशी प्रकट झाली असे म्हटले जाते. तिचे पूजन घरोघरी महत्त्वाचे मानले जाते. घरात भरभराट समृद्धी नांदावी अशी प्रार्थना सर्व घरांमध्ये तिच्याकडे होते. भगवान विष्णूंच्या दशावतारापैकी सहावा अवतार म्हणजे श्री परशुराम यांचा जन्म अक्षय तृतीयेच्या दिवशी झाला अशी कथा आहे. परशुरामांनी अधर्माने भरलेल्या क्षत्रियांवर युद्ध करून धर्माची पुनर्स्थापना केली. त्यांच्या शौर्य, भक्ती आणि गुरुप्रेमाची अनेक उदाहरणं आपल्याला पुराणात सापडतात. म्हणून अक्षय तृतीया हा दिवस परशुराम जयंती म्हणूनही साजरा केला जातो. याचसोबत दुसरी एक कथा अशी सांगितली जाते, ती म्हणजे द्रौपदीच्या अक्षय पात्राची. महाभारतातला एक सुंदर प्रसंग. श्रीकृष्णाची द्रौपदीवर कृपा झाली ती ही घटना. द्रौपदीने वनवासात असताना श्रीकृष्णाला अन्न देण्यासाठी पात्रातले अन्न संपल्यावरही त्याचं आदरातिथ्य केलं. श्रीकृष्णानं त्या पात्रातील शेवटचा धान्यकण घेतला आणि त्या दिवसापासून त्या पात्रातलं अन्न कधीच संपलं नाही, म्हणून त्याला अक्षय पात्र म्हणतात. हा चमत्कार घडला तो याच दिवशी. तिसरी कथा सांगितली जाते गंगा अवतरणाची. पृथ्वीवर स्वर्गाचं सौंदर्य अवतरलं तो हा दिवस. राजा भगीरथाच्या तपश्चर्येनं प्रसन्न होऊन गंगा पृथ्वीवर आली. तिचा वेग थोपवण्यासाठी भगवान शंकराने तिला आपल्या जटांमध्ये धारण केलं. गंगा अवतरणाचा हा दिव्य प्रसंग देखील अक्षय तृतीयेच्या दिवशी घडल्याचं सांगितलं जातं. म्हणूनच या दिवशी गंगा स्नानाचं महत्त्वही मानलं गेलं आहे. आपण आपल्या परिसरातील कोणत्याही नदीमध्ये या दिवशी भक्तिभावानं स्नान करू शकता.
पुढची कथा आहे सुदामा आणि श्रीकृष्णाच्या मैत्रीची. गरीब ब्राह्मण सुदामा आपल्या लहानपणीच्या मित्र श्रीकृष्णाला भेटायला द्वारकेला जातो. त्यावेळी त्याच्याकडे असतात फक्त मूठभर पोहे. पण अतिशय भक्तिभावानं हा सुदामा द्वारकेच्या राजाला श्रीकृष्णाला भेटायला जातो. त्याची ही भक्ती बघूनच श्रीकृष्ण त्याला अपार वैभव देतो, तेही न कधीही क्षय न होणार. या अतूट मैत्रीचा प्रसंग अक्षय तृतीयेच्या दिवशी घडला असं म्हटलं जातं. पुढची परंपरा या दिवशी जी सांगता येईल ती म्हणजे जैन बांधवांची अतिशय महत्त्वाची. जैन परंपरेमध्ये अक्षयतृतीया फारच विशेष आहे. जैन धर्माचे पहिले तीर्थंकर भगवान ऋषभदेव यांनी हजार दिवस उपवास करून अक्षय तृतीयेच्या दिवशी उसाच्या रसाने उपवास सोडला अशी एक कथा प्रसिद्ध आहे. म्हणून आजही जैन समाज या दिवशी उपवास करून उसाचा रस पिऊन तो उपवास सोडतात. आता सर्वात महत्त्वाचे म्हणजे या दिवशी आपल्या पूर्वजांप्रती श्रद्धापूर्वक आदराने श्राद्ध आणि तर्पण केल्याने विशेष पुण्य मिळते आणि हे आपले तर्पण पूर्वजांना अक्षयपणे मिळत राहायचे अशी कल्पना आहे. म्हणूनच या दिवशी पूर्वजांचे स्मरण आवर्जून करावे. इतिहासातला पहिला ग्रंथ महाभारत याच्या लिखाणाची सुरुवात देखील याच दिवशी झाली असे म्हटले जाते. बंगाल प्रांतात स्त्रिया लक्ष्मीची पूजा करतात. चैत्र महिन्यातील देवीच्या उत्सवाचे बंगाल प्रांतात विशेष महत्त्व आहे. महाराष्ट्रातही चैत्र महिन्यात महिनाभर माहेरवाशीण म्हणून आलेल्या चैत्रागौरीचा या दिवशी हळदी कुंकू करून मोठ्या उत्साहाने उद्यापन केले जाते. कैरीचे अनेक पदार्थ, पन्हे यांचा खास नैवेद्य आजच्या दिवशी असतो. सर्वांचाच आवडता आमरस याचं देखील अक्षय तृतीयेला मोठं महत्त्व आहे. आपले सर्वच सण अर्थात निसर्गाला जोडून असल्यामुळे आणि आजपासून आंबे हे सर्व दूर सर्वांना परवडतील असे उपलब्ध होऊ शकतात, म्हणून आजपासून आमरसाचा नैवेद्य देवाला दाखवला जातो. अक्षय तृतीयेचे चित्रस्वरूप बघताना आपण नेहमी अक्षय कुंभ बघतो. त्या अनुषंगाने या दिवशी आणखीन एक परंपरा पाळली जाते, ती म्हणजे मातीचा कुंभ म्हणजेच आपला माठ याची खरेदी. वैशाखाच्या रणरणत्या उन्हात होणाऱ्या काहिलीच्या पार्श्वभूमीवर गार पाण्याचं महत्त्व वेगळं सांगण्याची गरज नाही. म्हणूनच यावेळी मातीचा कुंभ पूजन करून वापरण्याची पद्धत आहे. आपणही यावेळी मातीचा कुंभ म्हणजे माठ जरूर खरेदी करावा.
अक्षय तृतीयेला केलेले दान पुण्य हे अनेक पटीने वाढते आणि अक्षय राहते असे म्हणतात. म्हणूनच मुके प्राणी, श्वान, कावळे आणि इतरही प्राणी पक्ष्यांना, गरजू व्यक्तींना जरूर अन्नदान करावं. उन्हाच्या तीव्रतेच्या पार्श्वभूमीवर जलदानाचेही महत्त्व यावेळी अधिक आहे. जलदान करण्यासाठी यावेळी आपल्याला जागोजागी पाणपोया उघडून जलदान केलेले दिसून येते. हे अधिक पुण्यकारक मानले जाते. याचसोबतच अक्षय तृतीया हा सर्वच शुभकार्यांसाठी एक अमृत मुहूर्त आहे. साडेतीन मुहूर्तांपैकी एक असल्यामुळे या दिवशी पंचांग पाहण्याची गरज नसते. या दिवशी खरेदीसोबतच वस्तू, वाहन, नवीन व्यवसायाची सुरुवात, लग्न, दानधर्म या सर्व गोष्टी केलेल्या शुभच असतात. हिंदू धर्मात या दिवशी देवी लक्ष्मी आणि कुबेराची पूजा केली जाते. सोने, चांदी यांची खरेदी करणं शुभ मानलं जातं. या दिवशी सोने खरेदीचे महत्त्व खूप आहेच, परंतु आजचे सोन्याचे गगनाला भिडलेले भाव बघता ज्यांना ते शक्य नसेल त्यांनी आज किमान पाच हळकुंड खरेदी केली तरीही त्या त्याचे तितकेच महत्त्व आहे. कोणतेही धान्य, शक्यतो तांदूळ आणि धने त्याची पूजा करून आजच्या दिवशी खरेदी करून ते पेरावेत आणि त्यापासून आलेली कोथिंबीर आपण वापरू शकता. अक्षय तृतीयेच्या दिवशी नेहमीच अक्षय तृतीयेला सूर्य आणि चंद्र हे दोघेही उच्च राशीत असतात आणि म्हणूनच हा शुभ दिवस समजला जातो. परंतु यंदा म्हणजे दोन हजार पंचवीस साली ही अक्षयतृतीया खूपच विशेष आहे, कारण यावर्षी शंभर वर्षानंतर दुर्मिळ राजयोग होत आहे. तो म्हणजे सूर्य आणि चंद्रांच्या उच्च राशीसोबतच मीन राशीत असलेल्या शनी, शुक्र आणि राहूच्या योगाने मालव्य योग, लक्ष्मीनारायण राजयोग आणि गजकेसरी योग असे योग यंदा घडून येत आहेत आणि म्हणूनच ही अक्षयतृतीया अतिशय दुर्मिळ आणि अतिशय शुभ अशी मानली जाईल. ही माहिती आपल्याला कशी वाटते हे नक्की कळवा. अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर देवी अन्नपूर्णा, देवी लक्ष्मी, श्री कुबेर यांची आपल्यावर अक्षय कृपा राहो अशी प्रार्थना. धन्यवाद.